नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. थोड्या वेळ पाऊस थांबला आणि मग काय, कोयती घेतली आणि बाहेर निघाली. बघते तर काय छान पानं झालेली होती आळूची. पटापटा पटापटा कापून घेतली मी. बघू शकता तुम्ही, छान अशी मोठी मोठी पानं झालेली होती. मी एक सांग एक एक दोन एक दोन करता करता खूप कापले आणि बघू शकतात तुम्ही, खूप मोठी मोठी अशी पानं आहेत, खूप छान दिसतात, मस्त वाटतात. तर चला, छोटी छोटी पानं ठेवून दिलेली आहे. आता ह्याचे छान छान आलूवडी बनवते, तर कंटिन्यू राहा.
कापून घेते. हे छान देठ आहे आणि देठसुद्धा आपण आमटीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये डाळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची ह्याची आमटीची भाजी वगैरे बनवतात. तर मी उद्या बनवणार आहे आमटीची भाजी, त्याच्यात हे देठ वापरणार आहे, त्याच्यामुळे ठेवून देणार आहे. आणि पानं आता स्वच्छ धुवून घेते मी, स्वच्छ पाण्यात धुवून आणि छान मस्त आलूवडी बनवते, तर नक्की पहा. लाल तिखट टाकलंय थोडंसं, गरम मसाला आणि ही आहे हळद, हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलाय आणि हा आहे मिरचीचा ठेचा. तर मी थोडासा टाकते, मुलं आहेत म्हणून खूप तिखट नको. आणि हे आहे ते दाण्याचा कूट, तुम्ही बघू शकता छान मस्त. हे आहे चिंचेचं पाणी. तर चिंचेचं पाणी टाकल्यानंतर खूप छान लागते मस्तच. तर आपण त्याच्याने छान असं मळून घेऊया. तर सगळ्यात पहिले पान असं ठेवून घेऊया. ह्याच्या वरचे जे आहेत ते मी कापून घेतले, तुम्ही बघू शकता असे. त्याच्यामुळे सगळ्या ह्याचे मी कापले देठाचे आणि असं छान ठेवून बघा मुलं मस्त आपला आपला अभ्यास करतायत आणि मी छान त्यांना आता आळूवडी बनवून देणार आहे, त्याच्यामुळे शांत आहेत ते, त्यांचा त्यांचा अभ्यास करतात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं छान आपण असं त्याला लावलं, भरलेलं चांगलं राहिलं तर आलूवडी छान लागते आणि मस्त लागते. तर तुम्ही बघा, तर आपला रोल तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान मस्त पॅक केला आहे मी त्याला. आणि आता आपण शिजायला ठेवणार आहोत, बाकीचे पण बनवून घेऊ. तर आपण शिजायला ठेवतो आणि छान काही वेळानंतर बघूया.
आपण जी आलूवडी शिजत घातलेली होती, तर आता आपण बघणार आहोत किती झाले की नाही, तर बघूया आपण.
आणि छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार आहे, खूप गरम आहे. तर आपला हा एक आहे तयार, छान झाले त्याने. तर छान काप पडतात आणि भरपूर सारे पडलेत, तुम्ही बघू शकता. थोडं गरम पण आहे ते, थोडं थंड झालं तर अजून छान पडतात. पण मुलांना घाई आहे की आई लवकर दे खायला, त्याच्यामुळे मी पटकन झाल्याबरोबर शिजले ते व्यवस्थित. आणि आता काप त्याचे करून घेते छान. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण नेहमी भेटत राहूया आणि माझी यूट्यूबची फॅने फॅमिली खूप मोठी करूया. थोडंसं राई टाकले आणि थोडेसे थोडे तीळ टाकलेले आहेत आणि राई टाकले, त्याच्यामुळे छान लागतं ते. आणि थोडीशी आपण क कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत, त्याच्याने छान सुगंध असा मस्त वास येतो त्याला कढीपत्त्याला. आणि त्याच्यात हे आपण छान परतवून घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दोघं पण पटकन आले, तळण्याचा वास त्यांना आला कढीपत्त्याचा आणि तो टाकल्यानंतर. तर त्यांची खूप घाई चालू आहे आणि त्यांना एक असा तुकडा खायचा आहे की जो तळलेला नाही मिळत. तर आदित्यला हा तुकडा खूप आवडतो की तळलेला नसेल आणि असा शिजलेला तुकडा खूप आवडतो.
चांगला लागतो तळलेला.
तिकडे बघ,
मस्त.
छान असे तळून झालेले आहेत आणि त्याला आपण जे हे टाकलेलं होतं, तीळ वगैरे टाकलेले होते, तर त्याच्याने ते खूप मस्त वाटतात आणि काहीतरी वेगळं घरात वेगळा असा पदार्थ होतो. तर दोन तीन दिवस झाले खूप पाऊस होता आणि त्याच्यामुळे आम्हाला काय बाहेर जाता आलं नाही. आणि माझ्या घराच्या अगदी समोरच आळूची पानं खूप छान झालेली. याच्या आधीही मी रोल बनवून असं मुलांना करून दिलेलं होतं, आळूवडे आम्ही बनवलेले होते, पण काय तो व्हिडिओ बनवता आला नाही. पण ह्यावेळेस छान असा संध्याकाळी पाऊस थांबल्यामुळे मी तो व्हिडिओ बनवते आणि कसा वाटला नक्कीच सांगा मला. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.
कमेंटमध्ये सांगा नक्कीच.